नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला साऊथ इंडियन स्टाईल सांबार बनवून दाखवणार आहे. तर हा सांबार मसाला घरीच बनवला होता. तर माझी वहिनी आली होती, तर तिने हे दो सांबार आणि सांबार मसाला कसा बनवायचा तर हा तिनेच बनवलेला होता. तर तिचा हा व्हिडिओ आहे, मी फक्त शूट केलेला आहे, सर्व तिनेच बनवलं होतं. तर व्हिडिओ खूप छान आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट कराय कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. तर सांबार करायच्या आधी काय करायचं आहे, तर सर्वात आधी आपल्याला इथे डाळ शिजवून घ्यायची आहे. तर ही जवळपास मी दहा लोकांसाठी सांबार बनवलं होतं. तर जवळजवळ दोन वाट्या मी मुगा तुरीची डाळ घेतली होती, त्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ टाकलं तिने आणि त्यानंतर कुकरला चार शिट्ट्या करून घेतल्या. तर त्याआधी आपल्याला त्यानंतर आपल्याला इथे चिंच आणि गूळ घ्यायचा आहे. तर चिंच आपल्याला भिजत टाकायची आहे. एक मूठभर चिंच घेतली होती आणि ती आपल्याला पाण्यामध्ये भिजत टाकायची आहे आणि इथे आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. तर म्हणजे तुम्ही पन्नास गुळ ग्रॅम गूळ त्याला म्हणू शकता. तर त्यासाठी काही भाज्या घेतलेल्या आहेत तिने. तर इथे शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो, कांदा आणि लाल भोपळा किंवा तुम्ही याला काशी भोपळा पण बरेच लोक म्हणतात, आणि दोन वांगे घेतले आहे. तर वांगे तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केले तरीही चालेल, पण बाकीच्या शेवग्याच्या शेंगा आणि लाल भोपळा तर लागतोच. आता इथे मी कुकरमध्येच हे करणार आहे, पण शिट्टी न करता आपल्याला करायचं आहे, कारण माझ्याकडे मोठं पातेलं नव्हतं ना, म्हणून मी मोठा कुकर घेतला. त्या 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 सर्व भाज्या आपण टाकून घेतलेला आहे आणि कांदा उभा कापून घेतला आहे, टोमॅटोसुद्धा त्याच पद्धतीने कापून घेतलेले आहे. तर इथे तुमच्या माझ्या मुलांना तर आवडत नाही, पण तिने अशा प्र पद्धतीने केलं तर म्हटलं मी तू कर तुझ्या पद्धतीने, पण माझ्या मुलांना अगदी बारीक चिरलेल्या भाज्या आवडतात ना, तर मी अगदी बारीक चिरून टाकते. तुम्ही तुमच्या मुलांना जसं आवडत असेल तर तशा पद्धतीने बनवू शकता, बारीक कापून सुद्धा टाकू शकता. तर थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाणी टाकायचं. तर जवळपास एक लिटर पाणी टाकलेलं आहे शिजण्यासाठी. आता इथे झाकण न ठेवता आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. तोपर्यंत इकडे आपला कुकरसुद्धा होत आहे डाळीचा आणि तोपर्यंत इकडे भाज्या पण शिजवायला टाकून घ्यायचा आणि त्यामध्येच वरतून आपल्याला गूळसुद्धा टाकून घ्यायचा आहे. आणि जे चिंचाचं आपण चिंच भिजत घातलं होतं ना, त्याचा कोळ काढून घेतलेला आहे, तर तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला एकत्र करून टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. यानंतर आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं नाही, कारण भाज्या शिजतानाच आपण आता इथे मीठ टाकलेलं आहे. आता इकडे आपल्या भाज्या पण शिजलेल्या आहे आणि इकडे कुकरसुद्धा आपला झालेला आहे. तर डाळ छान शिजली आहे आणि भाज्या पण शिजलेल्या आहे. तर इथे बघा, तिने जो सांबार मसाला बनवला होता ना, तर तो मी यामध्ये तिने टाकलेला आहे. तर आता किती माणसं आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे टाकायचं आहे. तर तिने चार चमचे इथे तो मसाला टाकला. तर तो मसाला कसा बनवायचा आहे ना, तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही Suman's Magic ह्या चॅनलवर जाऊन बघू शकता. व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी परफेक्ट साऊथ इंडियन मसाला कसा बनवायचा तर तो बनवलेला आहे, तर तो तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. आणि त्यानंतर तुम्ही असा मसाला भरपूर बनवून ठेवू शकता आणि कधी तुम्हाला जर सांबार करायचा असेल ना, तर तुम्ही ते सांबार झटपट असं सांबार बनवू शकता. तर बघा इथे आता आपण यामध्ये डाळ टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये नंतर त्यानंतर तुम्हाला किती घट्ट पातळ हवं असेल ना तर त्याप्रमाणे त्यामध्ये पाण्याचा वापर करा. पण यामध्ये पाण्याचा वापर करताना गरमच पाणी टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर पूर्ण सांबारची टेस्ट जाते. हे एकदम परफेक्ट असं साऊथ इंडियन सांबार आहे. तर बरेच लोक वांगे टाकत नाही, पण ज्याला आवडत असेल तर ते टाकू शकता. आता त्यासाठी आपण एक तडका करून घेऊ आपण, कारण सांबारला बरेच लोक आधी फोडणी देतात, पण साऊथ इंडियन जे लोक असतात ना तर ते फोडणी देत नाही, पण वरतून तडका देतात. तर तडक्यासाठी इथे मी एक पळी तेल घेतलेलं आहे, थोडासा लसूण, हिंग आणि मोहरी टाकलेली आहे आणि इथे सांबारच्या ज्या मिरच्या असतात ना गोल त्या टाकलेल्या आहे. तर त्या आपल्याला चांगल्या तडका कडकडीत असा तडका करून घ्यायचा आहे आणि लगेचच इथे गॅस बंद करून आपल्याला जे सांबार आपलं झालेलं आहे ना तर त्यावर तुम्ही हा कडकडीत तडका वरतून टाकून घ्या. तर बघा किती झटपट आणि सोप्या पद्धतीने त्यामध्ये मी मेंदूवडे बनवले होते. तर मेंदूवडे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ तर ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. त्यावरतून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हलवून घ्यायचं. तर हा मी दहा लोकांसाठी सांबार केला होता, पण यातून तुम्ही म्हणाल ना तर इतकं टेस्टी झालं होतं ना तर एक अजिबात राहिलेलं नाही. तर हे माझ्या वहिनीने केलं होतं, तर thank you वहिनी. तर अशा प्रकारे खूप छान आणि मेंदूवडेसुद्धा खूप कापसासारखे मऊ लुसलुशीत झाले होते. जवळजवळ एक ते दीड किलो पिठाचे मेंदूवडे केले होते, पण ते सुद्धा अजिबात शिल्लक राहिले नव्हते. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून बघतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you, धन्यवाद.